गुड इव्हनिंग, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल. तर इकडं बघा, अनुष्काला इथं उभं ना. अनुष्काला मी काय घेतलंय दिला झापूक झुपूक. हे बघा काय घेतलंय का मी, हेडफोन. मम्मीने काय घेतलं? हेडफोन. इकडे. दादा, हाय कर. माझ्या वाघालाच काय घेतलं? घ्यायचं का तुला वाघ? काय घ्यायचं बोल की. नाराज आहे का काय दादा? दादा हा घ्यायचं का हेडफोन?
या नको.
का नाही ग म्हणायला ग ते?
धर माझं, धर.
ए, घेऊ का?
नको बाबा, नको. त्याला माझं दे, मला नको.
घेऊ का सांग की.
नको.
तर आम्ही आता शॉपिंग करायला लागलो, म्हणजे नाही का थोडीफार शॉपिंग. दादाची कठीण कुठं करावी हा प्रश्न पडलाय.
मला माहिती दुकान.
हा, तुला काय काय घेतलंय दाखव,
माहित नाही.
सांग की. कायच नाही म्हण बघा की. हा.
बडबुडा.
हे हेडफोन कुणाला घेतलं?
तिला.
होय दीदी, तू काय घेतलं?
Shoes, red pant, headphone, भरपूर काय.
बघा आता कशी दिसायली स्टँडर्ड, मस्त. ओके. हा लेस बांध त्याची. ए ऐ ऐ, हॅलो, काय बघा, एक आईचं आणि एक बापाचं कर्तव्य निभवणारी सिंगल मदर. <laughs> चल ह्याला दाखवा, ह्याला ह्याला. फ्रेंड आहो का बोचका घेऊन आले. म्हणजे ह्या बोचक्यामध्ये काय आहे? ब्लँकेट. लय थंडी वाजायली मरणाची, हद्दीच्या बाहेर थंडी वाजायली, त्यामुळं ब्लँकेट घेऊन आले रूमवरचं. पोराय सोबत खूप एन्जॉय केलं, तरी खायला कमीच घेऊन दिलंय बघा. दर रविवारी एवढा खर्च होतोय माझा. आणि पोराकडे गेलं की अजिबात व्हिडिओ काढू वाटत नाही, त्यांना बघूनच इतकी खुश होते ना मी हद्दीच्या बाहेर. काय सांगाव, दुनिया चौकूनच जगू देत नाही. एक तर मी लेकरं माझ्या परीनं मी सांभाळते बरं का, आणि मी हॉस्टेलला ठेवायचं एक कारण आहे. आता मी आंबेजोगाई शिफ्ट झाले, आता माझी नोकरी गेली, तरी बी मी सांभाळू शकते माझे लेकरं माझ्या हिमतीवर. माझे लेकरं मला जड नाही येत. पण मी माझे लेकरं हॉस्टेलला ह्याच्यासाठी ठेवलेत की त्यांना चांगलं वळण लागलं आहे, मला त्यांच्यातले गुण दिसून आले.
माझ्यापाशी लाडानं येडे होतेत, ऐकत नाहीत, घैरात येऊन करतेत, म्हणून मी त्यांना ठेवले हॉस्टेलला. लोकांना काय वाटतंय, हिला आईश पैश करत हिंडायचंय म्हणून ठेवलेत. एक बाई स्ट्रगल करून लेकरं कसे सांभाळीत असताना आतापर्यंत सांभाळीत आली. लोकासारखी नीच नाही आहे मी की माझे लेकरं टाकून मी कुणासंग निघून जाईन, पळून जाईन. लोकांना खूप मोठे प्रश्न पडलेले आहेत माझ्याबद्दल. आणि माझ्या जागेवर तुम्ही येऊन बघा, मग तुम्हाला कळन कसं असतंय ती. भले माझ्याकडं काही नाही, मी काय नाही कमवलं, पण माझे लेकरं मी घडवलेत, चांगलं वळण लावले, हुशार आहेत माझे, टॉपर लेकरं आहेत. त्यामुळे तुम्ही माझी चिंता करू नका माझ्या लेकरांची. आम्ही ओके आहेत आणि ओके राहणार आहे. हा समाज एका बाईला जगू बी देत नाही आणि मरू बी देत नाही. काय लोक म्हणतात लग्न कर, लग्न कर. आणि जर का मी लग्नच केलं, हे काय म्हणणार, हिनं लेकराचा सध्या विचार केला नाही, नवरा करून बसली. आणि कोण सांभाळीत असतंय? महागडचा नवरा. पहिल्या नवऱ्यानं सांभाळलं नाही, महागडचा कसं सांभाळ, असं म्हणणार. नांदाय नाही गेले तर असं बोलतेत, असल्या गुणाची आहे, असले व्हिडिओ काढती म्हणूनच नांदवी नाही, म्हणूनच नवऱ्याने टाकून दिले, म्हणूनच पडली, काय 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 बोलतेत बाई हद्दीच्या बाहेर. आणि जर मी कोणाच्या रिलेशनशिपमध्ये गेलो तर ते म्हणणार, उगं लपडेखोर आहे, तिचं काय खरं आहे, नवरा सोडून लपडे करतीय, लेकराचा बी विचार करत नाही. लेकराचा जरी विचार केला रिलेशनशिपमध्ये तरी ती म्हणणार लेकरांचा बी विचार करत नाही, लेकराची काळजी वाटत नाही, फक्त हिला तेवढ्याच गोष्टीचं पडलंय, धगडे करीत हिंडती, असं लोक बोलणार. आणि असं राहिलं की म्हणणार बघ की एखादं कोणीतरी चांगलं लग्न कर आणि चांगलं राहा, एखादा लाईफ पार्टनर बघायचा. कोणी म्हणणार जा नवऱ्याकडं नांदाय, कोणी म्हणणार जाऊच नको. आर काय दुनिया, हद्द झाली हद्द लोकांची. माझ्या बाबतीत तसंच चाललंय, चौकूनच वाजवते ढोलकं हरामखोर कोणीकडले लोक. अरे काय तुम्ही मला काही देऊन घेऊन चालवता हो? का मला काही देता आणून? अरे नवऱ्याने तर नवऱ्याने सोडलं, त्यांनी तर त्याला तर सांभाळायचं असतं किंवा वागवायचं असतं, तर असं 8-8 आणि 5-5 वर्षे, 5 वर्षात नाही 2 वर्ष डिवोर्स होईलेत आजकाल, 6 महिने डिवोर्स होईलेत, इतक्या दिवस रापाळी पडत बी नसते. तो माणूस माणसातला नव्हता ना, त्याला डिवोर्स घ्यायचं ज्ञान आहे ना सांभाळायचं ज्ञान आहे, किंवा काय करावं ह्या विषयावर, काय सुचवावं, सिच्युएशननुसार कसं वागावं हे काहीच कळत नाही आहे त्याला. त्यामुळं मी त्याच्याबद्दल बोलू सध्या शकत नाही, इतका खतरनाक माणूस आहे तो. आणि तुम्ही लोक माझ्याबद्दल असा चौकून विचार करताय, असा राग येतोय ना मला, काय करता. मी म्हणते कुत्रे भुकायलेत, भुकू द्या, भुकणाऱ्याच्या तोंडाला हात लावता येते. आता हिथून चाललंय, इथलं एखादं कुत्रं भुकायलं, हाड हाड म्हणलं तरी ते गप बसणार आहे का भुकणार आहे? त्यामुळं कोणाला हाड म्हणून काही फायदा नाही. किंवा कुत्र्याला गप म्हणलं तरी कुत्रं कधी गप बसत नसतं. तसे कामं झालेत. जन्म दिलाय मी, सांभाळायले मी, शिकवायले मी, अरे माझ्या ताटात कसं का होईना आणायले मी, खायले मी, पण पंचायत मात्र जगाला इतकी पडली की हद्दीच्या बाहेर. कोणाला माझं राहणीमान देखवत नाही. चांगलं राहिलं की म्हणणार चांगलं राहिली, नक्कीच काहीतरी आहे तिचं. इद्र्यावणी राहिलं की काय बाया इद्र्यावणी राहती नुसती, काय खरं आहे तिचं, उगं आहे गावंढाळ असं म्हणणार. पण या पोरांना बोलायला की काय तिचं खरं आहे, मोक्कार आहे, उगं पोरांसोबत व्हिडिओ काढती, पोरांना बोलती. आणि लेडीजसोबत तर माझी पहिली मैत्री होती, पण लेडीजनं काय काय मला वेदना दिल्यात, त्यामुळे मी लेडीजपासून तर लांबच आहे. आणि मुलं येतात माझ्यासोबत कधी मधी रील्स बनवाय, व्हिडिओ बनवाय, पण त्यांना त्यांचे खूप मोठे गैरसमज आहेत. अशी जगाची रीत आहे. तर भावांनो आणि बहिणींनो, मी चालले आता घरी. मला हे बोलायचं नव्हतं, पण जे माझ्या आयुष्यात घडत आलंय आणि घडायलंय तेच बोलायले मी. पण मी बी ह्या जगाचा विचार करणार नाही. मला वाटतंय तसंच मी जगणार. काय? आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी नाही, फक्त तुम्हाला माझ्या भावना व्यक्त करायच्यात म्हणून. मी सकाळपासून काय केलं काय नाही ते तर सांगितलं, नाही सांगितलं. फक्त पोरांना मी काय काय, मला लय मोठेपणा करायला मी लेकरांना सांभाळून किंवा दोन वस्तू घेऊन असं नाही दाखवून द्यायचं. मला हे दाखवून द्यायचंय की माझ्या लेकरांना मी स्वतःच्या कष्टाचे पैसे खर्च करून सांभाळायले, लोकांना का त्रास व्हायलाय? माझ्या लेकरांना मी 10 लाखाची जरी वस्तू घेतली तरी ती आम्हाला झाली, माझ्या लेकराला झाली, पण समाज का बोलून निघतोय हा प्रश्न पडलाय मला. बोला, तुमचे दिवस आहेत बोलायचे. आणि ह्या ज्या बाईला नवऱ्याने सोडलेलं असतं ना, तिच्याबद्दल काय काय लोक विचार करतात आणि कसं तिचं जीवन असते, ह्या विषयावर आपला उद्या व्हिडिओ येणार आहे, तुम्ही पाहायला विसरू नका. आणि माझं जर चुकत असलं तर कमेंट करा, काही लोकांना योग्य वाटणार बी नाही तरी पण करा. बाय.